एक जुन्या आणि
50 सुटला. गड क्रमांक या मैदानातला 50 सुटला आणि 50 मध्ये लढत चालू झाली. गाड्यावर लक्ष द्या.
एक
बघा गाड्या किती बाहेर गेल्यात, किती सरळ आल्यात, गाड्यावर लक्ष द्या.
मागणं गाड्याल्या गाड्यावर लक्ष द्या. या पंच निकाल घ्या 50चा.
गड क्रमांक 49चा निकाल, 49चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी जयेश अभिजित पवार थायमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हा 50चा गड क्रमांक 50 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 मधून पाली गाडी चैतन्य बुवासाहेब प्रसन्न निरंजन.